अनेक दिवसांपासून भ्रष्टाचार, ॲप घोटाळा, त्याचबरोबर बोगस नोकर भरती यासह अनेक विषयांमुळे चर्चेत असलेल्या शनिशिंगणापूर देवस्थानचा पदभार जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी आज शनिशिंगणापूर येथे येऊन प्रशासकीय पदभार घेतला. मात्र हा पदभार देताना देवस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ दरंदले हे मेडिकल कारण दाखवून अनुपस्थित राहिले. त्यांच्या अनुपस्थित देवस्थानचे कक्ष अधीक्षक लक्ष्मण वाघ हे उपस्थित होते. पदभार घेताच देवस्थानच्या कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल केले जात असल्याच्या अनेक तक्रारी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी देवस्थान येथील सर्व कार्यालय सील करण्याचे आदेश दिले. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे, अंकुश काळे, सचिन देसरडा, सतीश कर्डिले, ऋषिकेश शेटे, डॉक्टर वैभव शेटे, प्रताप चिंधे, भारत बेलेकर, किरण जाधव, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय बिरादार, नायब तहसीलदार चांगदेव बोरुडे उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.